एवढा आहे की आमच्या राजनापूर खिनकिनी परिसरात, सैदापूर परिसरात, आमच्या जामठी मंडळामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर <coughs> या तिन्ही महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे, परंतु कुठल्याच प्रकारचा सर्वे आमचा झाला नाही. तो सर्वे व्हावा, आम्हाला नुकसान भरपाई भेटावी. आमच्या शेतामध्ये अजूनही पाणी आहे. अधिवर्ग अधिकारी वर्गाने येऊन पाहावं, आम्हाला रोजगार हमी मजुरी द्यावी, आमच्या सोयाबीनला हमी भाव द्यावा आणि आम्हाला जे नुकसान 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 भरपाई आहे ते मराठवाड्याच्या धर्तीवर द्यावी, अशी आमची रोखठोक मागणी आहे. त्या रोखठोक मागणीसाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला चाललो आहोत आणि आम्ही तिथंच ठिय्या देणार आहोत, तिथून उठणार नाही, कारण की आमचं नुकसानच तेवढं झालेलं आहे. मायबाप सरकार, आम्ही आकांतानं पाहतो आहोत. आमचे डोळे पाहतो मी, आम्ही जर खोटे बोलत असेल तर. आमच्या जर हाल हा हाल अपेष्टा आहेत, आम्ही जर जगाचे अन्नदाते आहोत, पोचतो आम्ही सगळ्या जगाला अन्न पिकवतो, जर आमचेच हाल हे आहेत तर मग तुम्ही शासन कशासाठी चालवता? म्हणून शासनाला मागणी आहे की आम्हाला मराठवाड्याच्या धर्तीवर नुकसान भेटावं. मराठवाड्याच्या धर्तीवर एकरी पन्नास हजार रुपये नुकसान आम्हाला भेटावं, ही आमची अपेक्षा सरकारकडून.